काही महिना असा नाही आहे की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाही आहे डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना मार्च आठ मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो जेणेकरून एक विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते, ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोचवता येईल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवा भाऊ यांच्या लाडक्या बहिणीसाठी खुश खबर लाडकी बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख जवळपास निश्चित याचे दोन हप्ते देणार आहोत आता हे रॅन्डमली आम्ही ते सुरू केले अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो त्याची सुरुवात झालेली आहे महिलांना दोन महिन्याचे हप्ते मिळणार आहेत दोन महिन्याचे हप्ते मिळणार आहेत त्या बहिणींसाठी अखेर एकनाथजी शिंदे साहेबांचा सा मोठा निर्णय आता पंधराशे नाही तर बेचाळीसशे रुपये थेट खात्यात येणार कोण पंधरा जिल्हे झाले की लगेच पुढच्या टप्प्यात अजून पंधरा जिल्हे काही तासानंतर आपल्याला वाटप पाहायला मिळणार इथं आपण क्लिक करणार आणि सगळ्यांच्या खात्यात पैसे जाना आधी प्रशासनाकडून जाहीर या पंधरा जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींसाठी मोठी खुशखबर कारण आता पन्नास हजार रुपयाची वाढ झाली आहे आणि अडतीस हजार रुपये पहा आदिती ताईंनी देखील डीबीटी द्वारे सर्व बहिणींना पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत आता दहावा आणि अकरावा हप्ता लाडक्या बहिणीला एकत्र बेचाळीसशे रुपये आता मिळणार आहे लाडक्या बहिणींसाठी चार नवीन योजना सुरू झाल्यात महिला व बाल विकास विभागाकडून परिपत्रक आले सव्वीस मध्ये त्यांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचं आमच्या विचारात दिन आहे पण लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त पाच गिफ्ट मिळणार आहेत आता तुम्हाला हे गिफ्ट मिळणार लक्षात घ्या काही महत्वाचे अपडेट आलेले आहेत आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा लाडक्या बहिणींना चोवीसशे नव्वद रुपये तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवा भाऊ म्हणाले आहेत आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम काम आपण या ठिकाणी करतो दुसरं गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला दहाव्या हप्त्याचं वाटप होणार आहे दहाव्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे लाडक्या बहिणीला हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता भगिनीला मिळणार आहे एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे योजनेचा दहावा हप्ता आणि पाच गिफ्ट आता जर तुम्हाला मिळवायचे असतील तर काही नियमाने अटी पाळावं लागतील पाच नवे नियम आता तुमच्यासाठी लावण्यात येणार आहे दोन कोटी त्रेसष्ट लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे तारख्या बहिणींच्या घरी पडताळणी होणार ज्या बहिणी हे पाच नियम पाळणार नाहीत त्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही लाभार्थ्यांची आता पडताळणी सुरू झाली आहे आहे पहिल्या टप्प्यावरती चारचाकी वाहनधारक तपासणी तर पुढील टप्प्यांवरती योजनेच्या किती महिला पात्र आहे याची अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी होणार आता चौकशी होणार आहे ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आढळून आल्या तर लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात येणार लाडक्या बहिणींच्या घरात जाऊन चौकशी होणार ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आहेत तर त्यांना अंगणवाडी सेविकांना हे काम दिलंय अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या पाच वस्तू जर तुमच्या घरात आढळून आल्या त्यांना ते माहिती पडलं तुमच्या घरात या पाच पैकी एकही वस्तू असेल तर ता ताबडतोब ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार काय म्हणाले साहेब चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती आम्ही नियमावली ठरवलेली होती चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायची असतात ती आमची मानसिकता आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सगळ्याचे नियम हे धरले आता लाडक्या बहिणींच्या घरात या पाच वस्तूंचं चेकिंग सुरू झालेलं आहे अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिली आहे अंगणवाडी सेविकांना सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहेत ही जबाबदारी दिली आदेश वरून आला आहे महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरले घाई गडबडीत अर्ज भरले पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत तर नियम नियम लागू झाले आहेत आणि त्याची पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे तुमच्या घरात आता एक प्रकारचा सर्वे होतोय घरात येऊन चौकशी होतंय पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वे सुरू झाला आहे या सर्वेच्या माध्यमातून या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आली तर तुमची चौकशी होणार आणि तातडीने ऑनलाईन तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून रद्द केलं जाणार कोणत्या त्या पाच वस्तू आहेत या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर योजनेतून बाहेर काढणं जाणार आहे पटापट आपण पाहून घेऊयात या पाच वस्तू कोणत्या आहेत कशा पद्धतीनं चौकशी होणार आणि या चौकशीमधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सर्वात पहिली पहिली चौकशी होणार पहिली वस्तू जी तुमच्या घरात असली ती म्हणजे चारचाकी वाहन आता चारचाकी वाहन तर सगळ्यांना माहीत आहे पण पुढच्या चार वस्तू खूप धक्कादायक आहे अंगणवाडी सेविका पहिल्यांदा एक काम दिलंय की सर्वप्रथे तुमच्या घरामध्ये येऊन चारचाकी वाहन आहे की नाही हे चेक करा जर समजलं जर त्यांच्या लक्षात आलं तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीनं तुमचा फॉर्म रद्द केला जाणार जा आहे तात्काळ फॉर्म रद्द होणार बहिणींकडे ज्या अंगणवाडी सेविकाकडे लॅपटॉप असतो लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या कोणत्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे याचा डाटा त्यांच्याकडे आहे माहिती आहे आणि तुमचं आधार कार्डद्वारे तुमच्या ऑनलाईन पद्धतीनं तुमचा अर्ज रद्द केला जाणार तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तर ठीक आहे जर तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे की नाही ते त्यांना कसं कळणार तर लॅपटॉपद्वारे तुमची माहिती ते घरी घरी येऊन चौकशी करणार आता चौकशी ऑफलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे अंगणवाडी सेविकांकडे काम दिलं आहे सर्वात प्रथम जे पाहिलं जाणार पहिली चौकशी होणार चार चाकी चार आहे की नाही ते चेक केलं जाणार प्रत्येक महिलाच्या घरी चारचाकी आहे की नाही हे आर टी विभागाने त्यांना निय दिले आहे आता कशे कशे दुसरी चौकशी होणार लक्षपूर आता या चौकशीतून कशी सुटका करायची तेही सांगितलं ना दुसरी चौकशी येणार ती म्हणजे तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे प्रॉपर्टी किती आहे तुमच्या नावावर संपत्ती किती आहे तुमच्या घरात शेती आहे का प्लॉट आहे का ऑनलाईन पद्धतीनं चेक केलं जाणार तात्काळ जर सापडलं तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज रद्द केले जाणार ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्या टायमाला साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं योजना गरिबांसाठी आहे आता तुमच्या महिला म्हणजे महिलांच्या नावावर खास करून ज्या महिलांनी फॉर्म भरलाय लाभार्थी आहे ते त्यांच्या नावावर शेती नकोय सोबत कुठलीही मोठी प्रॉपर्टी नकोय मोठं घर देखील नकोय परिवारामध्ये दे दुसऱ्या कोणाच्या नावावर असलं तर चालेल आणि जर असेल तर ऑनलाईन पद्धतीनं सगळं काही दिसून येते तुमच्या घरात आल्यावर तुमचं आधार कार्ड कदाचित तुम्ही दुसऱ्या घराचं लाईट बिलच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणाच्या नावावर आहे त्याच्या सर्वे देखील आता होणार आहे आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीनं सर्च करणार लगेच कळून जाणार घरचा सात बारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहेत ऑनलाईन सात बारे मागवले जातील अशा पद्धतीनं दुसरी चौकशी होणार आता चौकशीतून बाहेर कसं पडायचं तिसऱ्या प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे तुमच्या घरात कुणी टॅक्स भरत आहे का जेवढ्या जेवढ्या महिलांनी लाभ घेतला आहे त्या त्या महिलांचा लाभ आता बंद होणार जर एका कुटुंबात जर कुणी टॅक्स भरत असेल बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की शे स्वतः नोकरी करत आहे आणि नोकरी करत असताना त्या टॅक्स भरत आहे किंवा घरातला कुणी व्यक्ती टॅक्स भरत आहे अशा महिला आहेत की ज्या घरामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्ती नोकरीला आहेत कुटुंबामध्ये जरी कोणी टॅक्स भरत असेल आणि ही माहिती तिसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आणि याद्वारे तुमचं जे आहे नाव रद्द केलं जाणार आणि ज्याची माहिती त्यांना ऑलरेडी आयकर विभागाकडून आलेली आहे लॅपटॉपद्वारे ते पाहिलं जाणार चौथी चौकशी होणार तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे की नाही आता जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तरी देखील योजनेतून काढण्यात येणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी अडीच लाखाचा निकष ठेवला होता अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेला तात्काळ अर्ज रद्द करण्यात येणार आहे फॉर्म भरण्याच्या वेळेस भरपूर महिला अशा आढळून आल्या चेकिंग सुरू झाल्या आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे तर यांची योजना तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले आहे ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा जो आहे तो चेक केला जाणार ही जी माहिती आहे ती सर्व वरील साहेबांकडे जाणार चौकशी अशा पद्धतीने होणार आहे पाचव्या निकष जो आहे पाचव्या पद्धतीची चौकशी कशा पद्धतीने होणार आहे पण त्याआधी अडीच लाखाच्या वर उत्पन्न असल्यास सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी असणार आहे की अडीच लाख रुपये उत्पन्न चौकशी कोणाची होणार ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी थोडंसं घाबरायची गरज नाही कारण की पिवळं रेशन कार्ड ज्या लोकांचं उत्पन्न उत्पन पंधरा हजाराच्या आत आहे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांचं उत्पन्न उत्पन पंधरा ते एक लाखाच्या आहेत ह्या दोन्हीसाठी आहे पण ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे त्यांचं उत्पन्न नक्कीच एक लाखापेक्षा जास्त आहे असं सरकारला माहीत आहे ज्यामुळे त्या लोकांचे अडीच लाखावरची उत्पन्नाची चौकशी होणार आहे व्यतिरिक्त पिवळे आणि केसरी शंकाधारकांना एवढं काही प्रॉब्लेम होणार नाही पाचवी जी चौकशी होणार आहे लक्षपूर्वक आहे का पाचवी चौकशी जी होणार आहे ती फार महत्त्वाची आहे आता या च पाच चौकशात झाल्यानंतर तुम्ही याच्यातून कशी सुटका मिळवायची काय चारचाकी असली तरी कसा लाभ मिळवायचा याची माहिती पुढे देतो आता पाचवी चौकशी आहे पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला आहे याची तपासणी होणार किती महिला आहेत त्यापैकी ज्या पासष्ट वर्षाच्या आतील किती महिला आहेत ही चौकशी होणार आणि त्यापैकी किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जी आहे तर ती एका घरात दोन व्यक्तींनाच लाभ घेता येतो असं दोन महिलांनाच लाभ घेता येतो असं सांगितलं होतं मग आता बऱ्याचशा माता, माता भगिनी अशाही सापडल्या आहेत की एका घरामध्ये तीन तीन चार चार महिला त्या ठिकाणी लाभ घेत आहेत तर अशा प्रकारच्या बहिणी आहेत तर त्या बाहेर काढण्यात येणार आता एप्रिलच्या हप्त्यासाठी चार वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत पहिल्या यादीत ज्या महिलांचं नाव आहे त्यांना एकवीसशे रुपये मिळणार तर दुसऱ्या यादीतील महिलांना पंधराशे रुपये मिळणार तिसऱ्या यादीतील महिलांना पाचशे रुपये मिळणार तर चौथ्या नादी यादीत नाव असेल तर त्या महिलांना शून्य रुपये म्हणजेच त्या महिला अपात्र असणार आता एकवीसशे रुपयाच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा लाडक्या बहिणींची आता पडताळणी सुरू होणार आहे एकवीसशे रुपये पडताळणी शिवाय देणार नाही सगळे नियम धरले जाणार एक एप्रिल पासून लाडकी बहीण योजनेत बदल होणार आधी दादांनी दिली माहिती व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी चार खूप महत्वाच्या आणि अर्जंट बातम्या समजून घेणार आहोत ज्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवे नियम असणार आहे त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत कोणत्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार कोणत्या बहिणीला पाचशे रुपये आणि कोणत्या बहिणी डायरेक्ट अपात्र होणार आहेत त्याबरोबर ज्या बहिणींचे मागचे पैसे राहिले आहेत त्यांना केव्हा मिळणार आणि त्यासाठी काय करावं लागेल संपूर्ण सविस्तर व्हिडिओ हा फक्त तुम्ही दोन मिनिटं जरी पाहिला तर तुमचा भरपूर फायदा होणार आहे एप्रिलच्या हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे त्यामुळे सगळ्यात पहिला आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात पैसे येणार आहे महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व जिल्ह्यात एका दिवसातच पैसे येणार नाही त्यामुळे प्रत्येक सणाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत असतो त्यानुसारच तो आता तीस एप्रिल अक्षय तृतीयेच्या आधीच बँक खात्यात येणार आहेत काल रात्री छत्तीस जिल्ह्यापैकी चार जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत आदेशानुसार हप्ता वितरणाला सुरुवात झाली पण या हप्त्याचे पैसे आता वयानुसार मिळणार लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता वयानुसार मिळणार आहे राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींच्या वयानुसार यादी तयार झाली आता तुमचं वय नेमकं किती आहे त्यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल की मिळणारच नाही हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले आर्थिक वर्षात लाडक्या बहिणींसाठी नियम बदललेत या आर्थिक वर्षात बँक खात्यांचा देखील एक नवा नियम बदललाय आता फक्त याच बँकेत पैसे येणार तर या चार बँकेत अजिबात पैसे येणार नाही या चार बँकेत खाते असणाऱ्या बहिणींचे पैसे बंद होणार काल अचानक साडे सोळा लाख बहिणी अपात्र झाल्यात योजनेमधून बाहेर गेल्यात काल दुपारी साडेसासोळा लाख बहिणी अशा होत्या की ज्या अचानक योजनेतून बाहेर काढण्यात आल्यात त्या सर्व नियमात बसत होत्या पण एक छोटीशी चूक त्यांनी केली आणि त्यामुळे त्या बाहेर त्या गेलेल्या आहेत आता तुमचं वय नेमकं किती आहे तुम्ही एकवीस एक एक ते मध्ये बसता की तुमचं वय वर्ष एकतीस ते मध्ये बसतं की एक्केचाळीस ते मध्ये बसतं की एक्कावन्न ते साठ किंवा शेवटची कॅटेगरी एकसष्ट ते मध्ये बसता यानुसार तुमचा हप्ता वाटप होणार आहे आता अर्जंटमध्येस तुम्हाला समजून घ्यावे लागेल अन्यथा तुमचा ही हफ्ता होऊ शकतो बंद अपात्र बहिणींची संख्या आता वारायला सुरुवात झालेली आहे सूत्रांच्या माहितीनुसार 50 ते 52 लाख महिला एप्रिलच्या हप्त्यासाठी रद्द होणार आहेत मा आता ही वयाची नेमक अट काय आहे एकवीस ते 30 मध्ये असल्यावर किती हप्ता मिळेल एकतीस ते 40 मध्ये वय असल्यावर किती मिळेल चाळीस ते पन्नास मध्ये असल्यावर किती एकावन्न ते साठ मध्ये असल्यावर किती आणि एकसष्ट ते पाच पासष्ट मध्ये असणाऱ्या बैलांसाठी एक मोठी अर्जंट सूचना आहे वयाच्या संदर्भात एक नवीन यादी जाहीर झाली या यादीमध्ये काय निकष लावण्यात आलेले आहेत सोबत लाडकी बहीण योजनेमध्ये सहा मोठे बदल झाले ज्यामुळे साडे सोळा लाख बहिणी काल अचानक बाहेर गेल्यात त्यांच्याकडून एक चूक झाली आहे ही चूक तुमच्याकडून जरी झाली तरी तुमचंही नाव योजनेमधून बाहेर जाऊ शकतं तुम्ही सर्व नियमात बसत जरी असाल तरीही तुम्ही बाहेर होऊ शकता या एका चुकीमुळे आज त्या महिला खूप दुखी आहेत कारण की एक छोट्या चुकीमुळे त्या बाहेर गेल्या वयाची अट आता नेमकं काय आहे कोणत्या वयानुसार किती पैसे मिळणार आणि किती वय असल्यावर पैसेच मिळणार नाही हे तुम्हाला अर्जंट पाहून घ्यावं लागणार लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता अक्षर तृतीय सणाच्या आधीच अर्जंटमध्ये सुरू करण्याचे आदेश दिले आणि आदेशानुसार लाडक्या बहिणींच्या खात्यात आज कोणत्याही क्षणी पैसे येणार लाडकी बहीण योजनेच्या निकषांकरता भरपूर शंका महिलांच्या मनात होत्या महिलांना प्रॉब्लेम येत होते आता हप्ते बंद होतात की काय या संदर्भात स्वतः आदिती ताईंनी स्पष्टीकरण दिलंय आदिती ताईंनी नियम सांगितले कालपासूनच छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत दररोज चार ते पाच जिल्हे घेण्यात आलेले आहेत सहा प्रशासकीय विभागामधून एक ते दोन जिल्ह्यांची निवड याच्यामध्ये होणार आहेत आता विभागानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होईल हे तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल अन्यथा वयानुसार तुमचा हप्ता होऊ शकतो बंद सोबत कोणत्या बारा बँकामध्येच पैसे येतील आणि चार अशा कोणत्या बँका आहेत की ज्यामुळे तुमच्या योजनेचे पैसे येणार नाही चार बँकेत अजिबात पैसे येणार नाही महिलांची चिंता वाढलेली आहे पहा चार बँकेत खातं असेल तर तुम्हाला खातं बदली करून घ्यावं लागेल आणि साडे लाख महिला का बाहेर गेलेल्या आहेत वयानुसार हप्ता वाटप जर झाला तर तुम्हाला किती पैसे येतील लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकायचा आहे पहा साडे सोळा लाख बहिणी का बाहेर गेल्यात खूप छोटासा प्रॉब्लेम झाला एक छोटीशी चूक झाली बँक खात्याच्या संदर्भातली चूक झालेली आहे दोन तीन गोष्टी तुम्हाला दहाव्या हप्त्याच्या आधी करणं खूप गरजेचं आहे एप्रिलचा जो दहावा हप्ता आहे तो सुरू झालेला आहे पण तो आपोआप जमा होणार नाही तुम्हाला वाटत असेल की हप्ता आपोआप जमा होईल तो अजिबात होणार नाही तुम्हाला काही गोष्टींची लवकरात लवकर काळजी घ्यावी लागेल काही गोष्टी अर्जंटमध्ये करावं लागतील तुमच्या वयानुसार किती हप्ता येईल हे जाणून घ्यावं लागेल कारण की नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले अर्थसंकल्पीय अधिवेशनही संपलेलं आहे आणि त्यामुळे काही निर्णय घेतलेले आहे त्यामुळे वयानुसार आता हप्त्याचं वाटप कशा पद्धतीने होणार ते समजून घ्यावं लागणार कोणत्या चार अशा मोठ्या बँका आहेत की ज्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही या चार अशा बँका आहेत की ज्यामध्ये भरपूर माता भगिनींचे खाते आहेत त्या बँका यादीतून रद्द झालेल्या आहेत कोणत्या नऊ जिल्ह्यात पैसे येणार संपूर्ण सविस्तरपणे जाणून घ्या वयाची नेमकी अट काय आहेत सगळ्यात आधी आपण जाणून घेतोय साडे सोळा लाख बहिणी अचानक का बाहेर गेल्या काय कारण त्यांचं छोटीशी कोणती चूक झाली आता लक्षपूर्वक ऐका साडे सोळा लाख ज्या बहिणी आहेत अशा सापडल्या की ज्यांच्याकडे चार चाकी वाहन नाही त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे ज्यांच्याकडे म्हणजे सगळ्या नियमात त्या बसत आहेत कुणी आयकर दाता नाही सगळं रेकॉर्ड क्लिअर आहे तरीही साडे लाख बहिणी बाहेर गेल्या कारण की सरकारने सांगितलंय की त्यांचं जे आधार कार्ड आहे लक्षपूर्वक ऐकायचं आहे त्यांचं आधार कार्ड आधार कार्ड नाव आणि त्यांचं बँक पासबुक याच्यावरचं जे नाव आहे सोबत त्यांच्या अर्जामध्ये त्यांनी जे नाव भरले ते मिसमॅच होत आहे किंवा कठल्याही कसल्याही प्रकारे ते मॅच होत नाहीत लक्षपूर्वक ऐकायचं आहे तुमच्या बँक खाते पुस्तकावरचं नाव आणि तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुम्ही जो अर्ज भरलाय त्यावरचं नाव हे एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे म्हणजे कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक नसावी कुठल्याही प्रकारची त्यामध्ये दुरुस्ती नसावी हे जर असेल तिन्ही गोष्टी मॅच होत असतील तरच पैसे मिळतील आणि तेच झालंय महिलांच्या बाबतीत की त्यामुळे त्या बहिणीला मार्चचाही हप्ता मिळाला नाही फेब्रुवारीचा मिळाला नाही जानेवारीचाही मिळाला नाही त्या बहिणी आता रडत आहे कारण की एक छोटी चूक झाली पाच झाले आता तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि बँक खाते पुस्तक घेऊन बसा आणि लक्षपूर्वक चेक करा कुठे काही स्पेलिंग मिस्टेक आहे का, का, का व्यवस्थित चेक करायचं आहे कमेंट करा जर प्रॉब्लेम येत असेल तर उत्तर देऊ कारण की आता बारा बँक अशा आहेत की ज्याच्यात पैसे येणार चार बँकांचे खाते आपोआप बंद होऊन जाणार आणि वयानुसार जे आहे तुम्हाला हप्त्याचं वाटप होणार आहे आता वयानुसार नेमकं काय अट आली आहे वयांची नवी कोणती यादी आली आहे लक्षपूर्वक आता जाणून घ्या पहा आता कोणत्या वयातल्या महिलांना पैसे मिळतील कोणत्या वयातल्या महिलांचे पैसे बंद होतील आता मिळणार की मिळणार की काहीच मिळणार नाही वयानुसार कसं ठरणार आता लगेच जाणून घ्या पण त्याआधी बँक खात्याच्या संदर्भातला एक असा नियम की चार बँका अशा आहेत की ज्या योजनेतून बाहेर काढण्यात आल्या चार बँकेत भरपूर महिलांची खाती होती या चार बँका पूर्ण महाराष्ट्रभर आहेत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होणार नाही तुम्ही वाट पाहत बसाल तुम्ही म्हणाला आम्ही पात्रात आम्हाला सगळे हप्ते आले मग इथून पुढचं आपोआप पण अजिबात येणार नाही या चार बँका ज्या आहेत त्यांचा प्रॉब्लेम झालाय वयाच्या नुसार नवा सर्वे झालाय त्यामुळे पहा चार बँका कशा असणार आहे पहा ज्या माता भगिनी आहे की ज्यांनी पतसंस्थेत खातं खोललेलं आहे बऱ्याचशा महिला असे आहेत की ज्यांच्या गावात किंवा त्यांच्या शहरी भागामध्ये छोट छोट्या पतसंस्था असतात तर त्या पतसंस्थेत त्यांनी खातं खोललं आता पतसंस्था अशी गोष्ट आहे की त्यांचा आय सी कोड स्वतःचा नसतो ते आय सी दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा घेतात उदाहरणार्थ आय सी आय सी आय बँकेचा घेतील सी बँकेचा घेतील आणि त्यामुळे त्या बँकामध्ये आता पैसे याला प्रॉब्लेम होऊ शकतो दुसरी बँक आहे जिच्यातले पैसे बंद होण्याचा जो धोका आहे ती म्हणजे मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीज काही मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीज असतात खेडेपाड्यामध्ये असतात गावांमध्ये असतात शहरांमध्ये असतात ज्यांना देखील बऱ्याचशाला आय एस सी कोड नसतो दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा ते आय पी एस सी कोड वापरतात तर अशाही बँकांचा प्रॉब्लेम होत असतो ती क्रमांकाची बँक आहे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक जसं पुणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह अहमदनगर म्हणजे अहिनगर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह प्रत्येक जिल्ह्याची एक डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक जिल्हा बँक असे तर याही बँकांचा स्वतःचा आय पी एस सी कोड बऱ्याच वेळा नसतो तर त्यामुळे देखील त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तर अशा बँकांमध्ये जर तुमचे खाते असतील तर तुम्ही ते तातडीनं पोस्ट खात्यामध्ये कन्वर्ट केले पाहिजे किंवा पोस्ट खात्यामध्ये तुमचं खातं उघडलं पाहिजे पोस्ट खातं असं आहे की जिथे तुम्ही खातं उघडलं की तुम्हाला कुठलंही टेन्शन राहत नाही पोस्ट खात्यात सर्वात आधी पैसे येतात पोस्ट खात्यामध्ये आपोआप आधार लिंकिंग होऊन जातं वेगळं त्यासाठी प्रक्रिया करण्याची गरज नसते सोबत तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे बी मध्ये खातं उघडू शकता आय सी आय सी आय आए बँक कॅनरा बँक युको बँक ज्या बारा राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यामध्ये तुम्ही खातं उघडू शकता आणि ज्यामध्ये तुम्हाला आपोआप पैसे येतील कुठल्याही प्रकारची अडचण त्यामध्ये येणार नाही आता तुमचं बँकेचं खातं कोणतं आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा आता वयानुसार आली आहे यादी पहा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी लाभार्थ्यामध्ये एक असा सर्वे करण्यात आला त्यामध्ये असं आढळलंय की त्र्याऐंशी टक्के महिला ज्या होत्या त्या विवाहित होत्या आणि अविवाहित महिला ह्या अठरा टक्के होत्या मग आता ज्यामध्ये विधवांची टक्केवारी सत्तेचाळीस टक्के होती घटस्फुटीत निराधार सोडून राहिलेल्या महिला दहा टक्के होत्या आता जर बघितलं तर तीस ते एकोणचाळीसचा जो गट आहे तीस ते एकोणचाळीस वयोगटाचा जो गट आहे म्हणजेच तो सर्वाधिक आहे एकोणतीस टक्के म्हणजे तीस ते एकोणचाळीस मध्ये जर तुमचं वय बसत असेल तर कमेंट करा सर्वाधिक टक्केवारी त्यांची आहे एकोणतीस टक्के त्यानंतर एकवीस ते एकोणतीस टक्के जे वयोगट आहे तर त्यामधली टक्केवारी आहे पंचवीस टक्के त्यानंतर चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील लाभार्थ्यांची संख्या तेवीस पॉईंट सहा टक्के आणि अठ्याहत्तर टक्के लाभार्थी जे आहेत तर त्या एकवीस ते एकोणचाळीस गटामधल्या होत्या लक्षपूर्वक ऐका एकवीस ते एकोणचाळीस या वयोगटामधल्या महिला अठ्याहत्तर टक्के लाभार्थी होत्या म्हणजे एकवीस ते एकोणचाळीस मधल्या महिला खूप जास्त होत्या आणि पन्नास ते पासष्ट मधल्या बावीस टक्के आणि साठ ते पासष्ट मधल्या फक्त पाच टक्के होत्या म्हणजे साठ ते पासष्ट मधल्या महिला फक्त पाच टक्के आहे आणि त्यांना लाभ मिळाला एक यादी तयार करण्यात आली आहे महिलांसाठी एकवीस ते पासष्टचा नियम होता पासष्ट वयापेक्षा अधिक ज्या महिलांनी फॉर्म भरला होता किंवा ज्यांनी फॉर्म भरला त्यावेळेस त्यांचं वय पासष्ट पेक्षा कमी होतं पण आता ते जास्त भरलं किंवा जास्त झालं असेल तर ता त्यांनी तातडीने त्यांचा फॉर्म विड्रॉ करून घ्या फॉर्म रद्द करून घ्या तसेच ज्या बहिणी वीसच्या एकवीसच्या खालच्या होता त्यांनी अर्ज भरला होता त्यांनी देखील त्यांचा अर्ज काढून घ्यायचा आदेश सरकारने दिलेला आहे आता ज्यांचं वय वाढून पासष्टच्या पुढे जाईल त्या महिलांना अजिबात पैसे मिळणार नाही आणि ज्या बहिणी वय कमी असताना फॉर्म भरला होता त्यांचे देखील पैसे बंद होणार आहे तर अशा प्रकारे वयानुसार आता एक विशेष दरवर्षी आता असं होणार आहे ज्यांचं ज्यांचं वय वाढेल पासष्टच्या पुढे महिला गेल्या की लगेच त्यांचं नाव योजनेमधून रद्द होणार आणि ज्यांनी वीसच्या म्हणजे एकवीसच्या आतमधले ज्यांचे फॉर्म होते त्यांचे अर्ज दरवर्षी रद्द होणार आहे तर अशा पद्धतीने फक्त एकवीस ते पासष्ट या वयोगटानुसारच तुम्हाला पैसे मिळणार आहे दरवर्षी चेकिंग केलं